नमस्ते, माझं नाव पार्वती पांडुरंग भगत, राहणार राखेल, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. एकल महिला संघटनेला जोडून मी 8 वर्ष झालं तालुका अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली, महिलांनी केली. मला म्हणजे लिहिता वाचता येत नाही, तरी पण मला महिलांनी एवढी साथ दिली, लय साथ दिली. आणि माझे मिस्टर 2006मध्ये वारल्यामुळं की मला घराच्या बाहेर जाणंच म्हणजे कसलं ते माहिती नव्हतं. मला एवढी वाईट वेळ आली की मला असं जगाव का मराव असं वाटत होतं. पण या संघटनेला 20 रुपये भरून सभासद झाले. आता रक्षाबंधन आलं का वाटायचं कसं जायचं आपण, भावाला कसं कुंकू लावायचं. संक्रांत आली, बायका एकमेकाला ववसायला लागला का रडा यायचं की बाई माझा नवरा असता मी पण चुडे पाटले लिहिले असते, हळदी कुंकू निसून काटापदराची साडी निसून फिरली असते. पण या संघटनेत तसं जाणवलंच नाही ते. आज मी संघटनेत जोडल्यापासून की संघटनेत तिळगुळाचा कार्यक्रम घेतला, त्याच्यामुळं हळदी कुंकू लावण्यात आला आम्हाला, की नवं आयुष्य भेटल्यासारखं आम्हाला झालं. पण या संघटनेमुळं आम्ही कबड्डी स्पर्धा करायला लागलो. पुरुषांनीच का करावं, आपण का ना, म्हणून आपण कबड्डीमध्ये ड्रेस घालता आला आम्हाला. ड्रेस घालून आम्ही कबड्डी खेळली, पुन्हा ट्रॉफी जिंकली. महिलांना एकमेकीला मिठी लावून असं पोटात घालून घेऊ वाटायला लागलं जिंकल्यानंतर. मग मला असं बोलता येत नव्हतं, पण मला आज स्टेजवर बोलण्यात संधी भेटती आणि धाडी झालं, ऊर्जा आली माझ्या मनात, भीती गेली. मला आता कसली भीती वाटत नाही, काय नाही. मी एकटी आहे असं काय तर मला जाणवतच नाही. की माझ्या संघटनेचं बळासाठी मी आज माझ्या नादाला गावातले पण लागत नाही, मान सन्मान गावातले पण देते. मी माझं केस कमी डोक्याचं, पण एवढ्या माझ्या संघटनेच्या महिला भरपूर आहेत.